वक्फ मंडळांमध्ये पारदर्शकता आणणाऱ्या वक्फ सुधारणा विधेयकावर संसदेची मोहर. राज्यसभेतही बारा तासांच्या वादळी चर्चेनंतर विधेयक बहुमतानं मंजूर. वक्फ सुधारणा विधेयकाला मंजुरी हा सामाजिक आर्थिक न्याय, पारदर्शकता आणि समावेशक विकासाच्या सामूहिक प्रयत्नात एक महत्त्वाचा क्षण असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. वक्फ मंडळ ही वैधानिक संस्था असून ती धर्मनिरपेक्ष असली पाहिजे असं सांगत सरकारनं त्यात बिगर मुस्लिमांची संख्या मर्यादित ठेवली, किरेन रिजिजू यांनी केलं अधोरेखित. सतरा तासांच्या विक्रमी चर्चेतून वक्फ विधेयक मंजूर झाल्यानंतरही चर्चा न करता विधेयक लादल्याचं सोनिया गांधी यांचं वक्तव्य दुर्दैवी, लोकसभा अध्यक्ष आणि किरेन रिजिजू यांची प्रतिक्रिया. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. अर्थसंकल्पासह सोळा विधेयकांना मंजुरी. दोन्ही सभागृहांचं कामकाज शंभर टक्क्यांपेक्षाही अधिक. बँकॉक इथं आयोजित सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. बिमस्टेक हा दक्षिण आणि पूर्व आशियाला जोडणारा सेतू असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारताला बांगलादेशसोबत सकारात्मक संबंध हवे आहेत, मात्र बांगलादेशनं अवैध घुसखोरी आणि अल्पसंख्याकांवरच्या अत्याचाराबाबत जबाबदारीनं पालन करावं, द्विपक्षीय बैठकीत पंतप्रधानांनी व्यक्त केली अपेक्षा. महाराष्ट्रातल्या गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गासह रेल्वेच्या चार प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. अठरा हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या प्रकल्पांचा पंधरा जिल्ह्यांना मिळणार लाभ. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या मृत्यूप्रकरणी सखोल चौकशीचे शासनाचे आदेश. दोषींवर कारवाई करण्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं आश्वासन. नांदेड वसमत मार्गावर महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. सात महिलांचा मृत्यू. राज्य सरकारकडून पाच लाख तर केंद्र सरकारकडून दोन लाखांची मदत जाहीर. आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं मुंबईत निधन. देशप्रेम जागवणाऱ्या अभिनेत्याच्या निधनाबद्दल शोकसंवेदना व्यक्त.